वसईच्या संघर्ष कन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांची गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मध्यरात्री रस्त्याची पाहणी. वसईच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी सदैव तत्पर असलेल्या वसईच्या संघर्ष कन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिवसा ट्रॅफिक असल्यामुळे रस्त्याचे काम करता येत नाही, म्हणून पुढील तीन दिवस मध्यरात्री रस्त्याचे काम होणार आहे. या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री प्रत्यक्ष स्थळांवर भेट देऊन रस्त्यांच्या दुरुस्ती व पॅचवर्क, पेवर ब्लॉक कामांची पाहणी केली. अग्रवाल नाका परिसर, स्टार सिटी, जुचंद्र, वामन ढाबा ते तिवरी फाटा, नायगाव पूर्व तसेच वसई ईस्ट वेस्ट ब्रिज ते मधुबन, वसंतनगरी गेट, एव्हरशाईन वसई पूर्व या प्रमुख मार्गांचा यामध्ये समावेश होता. रात्री बारा ते पहाटे पाच वाजेपर्यंत अखंड पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधत कामाची गुणवत्ता व गतीची माहिती घेतली. यावेळी वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी कामे तातडीने, दर्जेदार व नियोजित वेळेत पूर्ण करण्याच्या कडक सूचना दिल्या. या पाहणी दरम्यान वसई विरार शहर महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता प्रदीप पाचांगे, अभियंता समीर पाटील, अभियंता विवेक चौधरी, अभियंता ऋषिकेश मुळीक यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. तसेच नवनीत दुबे, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस बिजेंद्र कुमार, मानव दुबे, प्रवीण गावडे, संदीप पाटील, चंद्रकांत पाटील, धरेंद्र कुलकर्णी, अंशुमन ठाकूर, राजेश नायर, विकास सिंग, अक्षय कदम, संतेश मरब, नितीन फाटक, सुनील पांडे, अक्षय ठाकूर, निखिल बाबर तसेच शिवसेनेचे जिग्नेश म्हात्रे व पदाधिकारी उपस्थित होते. वसईच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांची ही मध्यरात्रीची पाहणी वसईकरांसाठी एक आश्वासक पाऊल ठरत असून जनतेच्या सेवेसाठी संघर्ष कन्या या त्यांच्या कार्यशैलीच्या ठळक झलक यातून दिसून आली.
कटिंग करतात की करत नाहीत? हा, मग का नाही करत आहात तुम्ही इथे? तिकडे केलंय का? तिकडे तो खड्डा भरताय, तिथे कटिंग केलंय? खड्ड्याची लेवल तरी केली आहे का ती? हा, आतापर्यंत का नाही केलं मग? हे थुका लावायचं काम करता का रे तुम्ही? कुठे आहेत पाचंगे साहेब आणि कुलकर्णी साहेब?
हा मॅडम. मॅडम.
काय करायला पाहिजे यांनी?
मॅडम, हा रस्ता हा हे डांबर आहे ना, इथे कटिंग करायलाच पाहिजे. जिथे डांबर नाहीये तिथे ठीक आहे.
मग ते मग करत नाहीये तो.
करून गेलं पाहिजे ना चौधरी.
सरळ सरळ तिथे मोठी म्हणजे रस्त्याच्या वरच्या लेवलला आपण दगड टाकतोय, म्हणजे तो इकडचा खड्डा बुजून इथे खड्डा करतोय.
माहिती आहे, बघितलं मॅडम मी. तू आता जिथे आहे ना, जिथे रस्ताच नाहीये तिथे तू खडी टाक, रॅन्डमली टाकली तरी चालेल, पण ह्याला प्रॉपर कटिंग करूनच पाहिजे, स्क्वेअर करून करायला पाहिजे, रेक्टँगल करून करायला पाहिजे. हा, नाही आता असं सांगणं चुकीचं आहे ना आपल्याला दुसऱ्यांनी. हा, तर ही कामाची पद्धत.
हे काढ जरा, काढ. हे आता भरलं ना तू? हा, हे काय, हे आधी हे भरलेलंच तू का काय? तर पूर्ण झाल्यावर तू परत येणार बघायला.
हो, काय अडचण नाही.
हे बघा, हे काय आहे?
काढून घे रे.
सगळं काढून घ्या.
काढून घ्या, स्क्रॅप करा आणि मग खडी टाका आणि कॉन्टॅक्ट रोलिंग करा.
ते जेवढं या रस्त्याला जेवढं झालेलं आहे ना काम, ते सगळं काढा आणि ते सगळं पूर्ण परत करा प्रॉपरली.
महेश.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.